Hello, welcome back to Priyanka's vlog. आणि आम्ही निघालो होतो फिरायला. संडे होता, विकेंड होता, तर म्हटले चला विकेंड कुठेतरी स्पेंड करूया. तर आम्ही मस्त फिरायला चाललो होतो. आता मी पुढे तुम्हाला सांगतेच की आम्ही कुठं जाणार आहोत ते. तर पुढे व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, म्हणजे तुम्हाला समजेलच आणि तुम्हाला भरपूर माहिती देखील मिळेल आम्ही ज्या ठिकाणी जाणार आहोत त्या ठिकाणची. म्हणजे पुढच्या वेळी जर तुम्हाला जायचं असेल तर माझा व्लॉग बघून तुम्हाला ती माहिती मिळेल आणि तुम्ही देखील आव आवडीने तिथे जाण्याचा प्रयत्न कराल, उत्साह अट्टहास कराल. तर चला आता मी तुम्हाला सांगते आम्ही कुठे निघतो आहे. आम्ही जात आहोत दादा साहेब फाळके स्मारक, नाशिक येथील दादासाहेब फाळके चित्रपटकार यांच्या स्मृतीत उभारलेला दादा साहेब फाळके स्मारक उद्यान इथे आम्ही भेट द्यायला जात आहोत. इथे गार्डन, म्युझियम, बुद्ध स्मारक असे हे स्पेशालिटी तिथे आहे. तर म्युझियममध्ये दादासाहेब फाळके जे आहेत त्यांच्याबद्दल भरपूर अशी माहिती. तर आम्ही इथे पो येऊन पोचलो फाळके स्मारकमध्ये. तुम्ही बघू शकता इथे एंट्री आहे आणि इकडे आहे कॉर्नरला तिकीट काढण्यासाठी. मिस्टर तिकीट काढायला गेले. इकडे तुम्ही गर्दी बघू शकता. संडे होता तर गर्दी पण होती. आणि समोर जे तुम्हाला दिसतंय ना, तर ती पांडवलेणी आहे. तर याला पांडवलेणीच्या पायथ्याशी दादा साहेब फाळके स्मारक असं देखील बोललं जातं. वरती पांडवलेणी आहे. जे कोणी इच्छुक असाल तर ते पांडवलेणी देखील जाय बघण्यासाठी जाऊ शकतात. आणि खाली हे आहे फाळके स्मारक गार्डन. गार्डनमध्ये भरपूर असे मुलांसाठी, सगळ्यांसाठी, म्हणजे मोठ्यांसाठी पण भरपूर असं इक्विपमेंट्स अव अवेलेबल आहे. तिथे तुम्ही खेळू शकता, मुलं छोटे छोटे, आणि एन्जॉय करू शकता, बसू शकता गार्डनमध्ये. इथे उर्वी तर भरपूर एन्जॉय करत होती. लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी, सगळ्यांसाठी मस्त असं गार्डन आहे ते. तर उर्वीने तर फार एन्जॉय केलं, तिला खूप आवडलं. गार्डन म्हटलं की ती खूपच खुश होते. झोका वगैरे सगळं असतं तिथे. इथे खाण्यासाठी स्नॅक्स आहे. एकदम पीसफुल वातावरण आहे. मी तुम्हाला नक्कीच सांगेल की तुम्ही इथे एकदा तरी भेट द्या, तुम्हाला देखील खूप आवडेल. हे बघा, इकडे पण गार्डनमध्ये भरपूर असे वेगवेगळे गार्डनमध्ये मुलांना खेळण्यासाठी आहे. सगळे असे कोणी फोटोग्राफीसाठी खूप मस्त आहे. इथे तुम्ही फोटोग्राफी क करू शकता. आणि सगळं आहे मस्त असं खूप वाट छान वाटतं. स्नॅक्स वगैरे पण अवेलेबल आहे बाहेर. स्नॅक्स वगैरे, पाणीपुरी, लहान मुलांसाठी खाण्यासाठी ड्रिंक्स वगैरे, कोल्ड्रिंक्स वगैरे हे सगळं अवेलेबल आहे. आणि गार्डनचा टाईम हा साडेसहापर्यंत आहे, साडेसहा सातपर्यंत. त्यानंतर मग गार्डन बंद होतं आणि ॲक्च्युली आणि मग नंतर इकडे बुद्ध स्मारक आहे, त्याच्या गार्डन शेजारीच बुद्ध स्मारक आहे. तुम्हाला तुमच्या मुलांबरोबर जर टाईम स्पेंड करायचा असेल ना किंवा मुलांना टाईम स्पेंड मुलांचा वेळ घालवायचा असेल ना तर हे गार्डन बेस्ट आहे, मस्त. आणि तिकडे म्युझियममध्ये तर दादासाहेब फाळके स्मार फाळकेंबद्दल खूप अशी माहिती तुम्हाला मिळेल. तर आम्ही याआधीही जाऊन आलेलो, तर फाळके स्मारकला गेलेलो होतो, तर म्युझियम वगैरे सगळं आम्ही बघितलेलं होतं. त्यामुळे ह्यावेळी फक्त आम्ही उर्वीसाठी गार्डनमध्ये टाईम स्पेंड केला. त्यानंतर संध्याकाळची वेळ झाली आणि इकडे ह्या कारंजा बघा, पाणी वगैरे यामध्ये आणि अशा वेगवेगळ्या प प्रकारच्या लाईट लावलेल्या आहेत आणि खूप सुंदर वातावरण असं संध्याकाळच्या वेळी पण वाटतं, खूप मस्त वाटतं वेगवेगळं. आणि इथे पाणी पण आहे भरपूर. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच भेट द्या. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लोकेशन नक्कीच शेअर करेल. तुम्ही जे कोणी नवीन असेल ना तर तुम्ही नक्कीच याला व्हिजिट करा एकदा तरी. आणि हे ज्या कारंजा आहे ना खूप मस्त वाटतात. आणि त्यानंतर आम्ही हे बघा रात्रीची व आता गार्डनचा बंद व्हायचा टाईम झाला होता, तरी पण उर्वी आहे ना ऐकतच नव्हती, खेळतच होती, तिला खेळायचंच होतं अजून आणि तिचं इथं खेळणं चालू झालं. त्यानंतर हे आहे बुद्ध स्मारक. गौतम बुद्धांची भरपूर मोठी अशी मूर्ती आहे इथे आणि गार्डन शेजारीच आहे लगेच, म्हणजे त्या एरियातच आहे. तेवढ्या फाळके स्मारकच्या आतमध्ये गेल्यानंतर त्या एरियामध्येच आहे बुद्ध स्मारक, दुसरं कुठे जाण्याची गरज नाही आहे, तिथे जवळच आहे. आणि संध्याकाळची वेळ होती त्यामुळे इतकं काही तुम्हाला क्लिअर दिसणार नाही, पण तरीही तुम्ही बघा एकदम आतमध्ये गेल्यानंतर पण खूप छान वाटतं. आणि कोण कोण फाळके स्मारकला गेलं होतं, जाऊन आलेलं आहे आणि ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही पण गेलेले आहेत का फाळके स्मारकला आणि तुम्ही कुठं कुठलं म्हणजे काय काय बघितलं तिथलं ते देखील मला सांगा. हे बघा गौतम बुद्धांची भरपूर मोठी अशी मूर्ती आहे आणि त्याच शेजारी आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा देखील फोटो लावलेला ठेवलेला आहे. तिथे भरपूर असे लोक आलेले होते आणि शांत असे बसलेले होते. आवाज तिथे बिलकुल चालत नाही. खूप जोरजोरात ओरडणं, जोरजोरात बोलणं अजिबातही तिथे अलाउड नाही. आणि फोटोग्राफी वगैरे करू शकता, पण जोरजोरात ओरडणं अजिबात नाही. खूप शांत शांतपणे शांत हळू आवाजात बोलायचं. आणि इकडे बघा उर्वीचं काय चाललंय, मस्त खेळायचं काम चालू आहे. तिला तर असं पाहिजेलच, कुठं गेलं की मस्त असं एन्जॉय करायला. आम्ही देखील खूप आनंद घेतला. आणि मेन म्हणजे आमच्या उर्वीला उर्वीचा टाईम स्पेंड झाला गार्डनमध्ये, ती खूप खुश झाली. हे आम्हाला खूप महत्त्वाचं होतं, कारण याआधी आम्ही दोघांनी बघितलेलं होतं, त्यामुळे इतकं आम्हाला काही विशेष वाटलं नाही. पण उर्वीसाठी आम्ही भरपूर म्हणजे तिला काहीतरी चेंज म्हणून आम्ही इथे आलो होतो. तर इथे मिस्टरांनी आणि उर्वीनी गौतम बुद्धांचं दर्शन घेतलं आणि ते तिथे त्यांचे सेवेकरी आहेत. भरपूर लोकांचे असे फोटो वगैरे काढणं चालू होतं आणि मी पण काढले फोटो, यांनी पण, आम्ही तिघांनी पण काढले. अशा पद्धतीने आम्ही आमचा वीकेंड स्पेंड केला. तुम्हाला जर अधिक माहिती याबद्दल हवी असेल तर तुम्ही यूट्यूबवरती किंवा गुगलवरती सर्च करू शकता. तुम्हाला जर या उद्यानाला भेट द्यायची असेल तर तुम्ही गुगलवरती शेअर सर्च करून नक्की या, म्हणजे तुम्हाला भरपूर अशी माहिती मिळेल आणि लोकेशनही तुम्हाला मिळून जाईल. मी तसं लोकेशन तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. त्यानंतर हे बघा, आम्ही मंदिराच्या आजूबाजूनी गरके मारलेत आम्ही असे. इन इथे बघा प्रवेश कुठूनही तुम्ही प्रवेश करू शकता, पण एक्झॅक्ट प्रवेश हा फ्रंट डोअरनीच आहे, इथून कुणी प्रवेश करत नाही. हो, खूप जर अशी क्राऊड असेल तरच होतो, पण एक्झ मेन एंट्री तर पुढून फ्रंट डोअरलाच आहे. आणि उर्वी इथे पळत होती. तर आजचा हा माझा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. संध्याकाळ रात्र झाली आणि आम्ही घरी जायला निघालो. जवळजवळ आम्हाला नऊ साडेनऊ वाजले होते आणि खूप छान आहे बघा, हा नेकलेस पॉईंट आहे. आम्ही इथून जात होतो नेकलेस पॉईंटवरतून आणि छोटासा व्लॉग तुमच्यापर्यंत शेअर केला मी, कारण म्हटले चला आपण जातोय कुठल्या ठिकाणी तर आपण हे नक्कीच शेअर करायला पाहिजे. नवीन नवीन लोकांपर्यंत माहिती गेलीच पाहिजे. आपण एक यूट्यूबर आहोत तर आपलं हे कामच आहे. चला तर व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.